मंडळी, आज आपण घरच्या साध्या दुधापासून खरवस बनवणार आहोत. ह्यामध्ये आपण कंडेन्स मिल्क, दूध पावडर, दही, साखर असं काहीच घेणार नाही आहोत. एकदम सोप्या पद्धतीत दुधामध्ये गूळ मिक्स करून आपण झटपट खरवस बनवणार आहोत. ओरिजिनल खरवस नसला तरीही केव्हाही मनात आलं तर झटपट ह्या पद्धतीने खरवस बनवून खाऊ शकता. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी साधं दूध घेऊयात. गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध तुम्ही घेऊ शकता. मी इथे साधं गाईचं दूध घेतलेलं आहे. ज्या वाटीने दूध घेतलंय त्याच सेम वाटीने 1 वाटी कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी कस्टर्ड पावडरचा सुद्धा वापर करू शकता. कॉर्नफ्लोअर आपण दुधामध्ये छान मिक्स करून घेऊयात. कॉर्नफ्लोअर दुधामध्ये ॲड केल्यानंतर लगेचच हे दुधामध्ये मिक्स करायचं, नाहीतर हे तळाला जाऊन घट्ट बसतं किंवा याचे गुटळे होऊ शकतात. आपल्याला हे दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअरची एकही गुठळी दुधामध्ये राहता कामा नये. तर हे बघा, कॉर्नफ्लोअर आपण दुधामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. ज्या वाटीने दूध आणि कॉर्नफ्लोअर घेतलंय त्याच सेम वाटीने 1 वाटी गूळ घ्यायचा. गूळ इथे मी बारीक करून घेतलाय, ह्यामुळे तो दुधामध्ये लगेच विरघळेल. ह्यामध्ये मी सेंद्रिय गुळाचा वापर करते. तुम्हाला जो उपलब्ध होईल तो गूळ तुम्ही वापरू शकता. गूळ आपल्याला ह्यामध्ये संपूर्ण विरघळवून घ्यायचा आहे. गुळाचे खडे शिल्लक राहता नाही. संपूर्ण गूळ विरघळवून घेऊयात. हे बघा, गूळ मी पूर्णपणे विरघळवून घेतलाय. जसं चिकाचं दूध असतं सेम तसंच हे दूध दिसतंय. रंग या दुधाला अगदी चिकाच्या दुधासारखा आलेला आहे. आता ज्या भांड्यात आपण खरवस बनवणार आहोत त्या भांड्यात आपल्याला हे दूध ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. दूध ओतून घ्यायच्या आधी ह्या भांड्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं, म्हणजे खरवस तळाला चिकटणार नाही. मी या भांड्याला तूप लावून घेतलंय, तुम्ही तेलसुद्धा लावून घेऊ शकता. खरवसाचं मिश्रण या भांड्यामध्ये ओतूयात. गाळणीने ह्या पद्धतीने गाळून घ्यायचं, म्हणजे जर कचरा वगैरे असेल तर तो गाळला जाईल आणि खरवस सगळीकडून एकसारखा होईल. आता यावरती थोडीशी वेलची पावडर पसरवून घेऊयात. जायफळ पावडरचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. हे आता आपण लगेच वाफवायला ठेवूयात. इथे मी कढईमध्ये थोडंसं पाणी आणि स्टँड ठेवलंय. ह्यावरती हे भांडं ठेवूयात आणि मीडियम गॅसवरती आपण हा खरवस फक्त 25 मिनिटे वाफवून घेणार आहोत. तर 25 मिनिटे आपण हा खरवस वाफवून घेतलाय. चांगला वाफला गेलाय. वरती जे पाणी जमा झालंय ते सुरीला लागले, बाकी खरवस आपला चांगला वाफला गेलाय. आपण हा कढईमधून काढून थोडा थंड करून घेऊयात.
हा बघा, आपण हा थोडा थंड करून घेतलाय. आता हा आपल्याला 2 तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून हा चांगला सेट होईल आणि आपण जे पीसेस करणार आहोत ते इझिली भांड्यातून वेगळे काढता येतील. तर हा बघा, 2 तास हा खरवस मी फ्रीजमध्ये सेट करून घेतलाय. खूप छान सेट झालाय. ह्याचे आता आपण पीसेस करून घेऊयात. खरवसाच्या वड्या तुम्ही तुम्हाला जशा आवडत असतील तशा लहान मोठ्या आकारात कापू शकता. फक्त हा खरवस फ्रीजमध्ये थंड करून मगच याच्या वड्या कापायच्या. गुळाचा वापर केल्यामुळे आपल्या खरवसाला रंगसुद्धा ओरिजिनल खरवसासारखा आलेला आहे. कधीही तुम्हाला खरवस खावासा वाटला तर साध्या दुधापासून तुम्ही हा खरवस अगदी सहज बनवून खाऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.